कलर्स मराठीवरील kavyanjali सखी सावली या मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळतात. सध्या मालिकेतील काव्या ही नोकरीसाठी बाहेर पडते तर तिचा लुकसुद्धा बदलला आहे. आता मालिकेत निकिताने अंजलीला मारण्याची सुपारी दिली आहे, तर प्रीतम तिला वाचवायला येतो आणि गुंड आणि त्याच्यातच झटापट होते. तर मालिकेत आता valentine day साजरा होणार आहे. अंजली प्रीतम आणि काव्या विश्वजित हे दोघेही रोमॅन्टिक डान्स करणार आहे. तर हे सीन कसे शूट झाले त्याचे बिहाइंड the video पाहूयात. तर तुम्हाला हा valentine day special video कसा वाटतो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.